आता बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराज यांचा ऋणानुबंध काय? तर आज महाराष्ट्रामध्ये सगळ्याच पक्षाचे लोक, सगळ्या पक्षाचे लोक हे घोषणा देतात, सामाजिक संघटना सगळेजण का कुठली घोषणा देतात? जय भवानी जय शिवाजी. आपण देतोय घोषणा. ही घोषणा कुणी आणली पहिल्यांदा? जय भवानी जय शिवाजी ही घोषणा पहिल्यांदा देशामध्ये दिली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. किती लोकांना माहिती? जय भवानी जय शिवाजी घोषणा बाबासाहेब आंबेडकरांनी आणली. बाबासाहेब आंबेडकरांनी 1927 साली महाडच्या चवदार तळ्याचं आंदोलन केलं. अरे तुम्ही मुंगीला साखर टाकता, गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देव म्हणता, माणसाला तुम्ही पाणी देत नाही. चवदार तळ्याचं आंदोलन केलं आणि प्रत्येक आंदोलनाला मोर्चाला स्लोगन पाहिजे ना, स्लोगन. बाबासाहेब आंबेडकरांची घोषणा होती शिवाजी महाराज की जय, जिजामाता की जय आणि गांधी की जय. 1927ची. 1930ला दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांची आणि गांधी.